काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
जळगाव जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा मिळतोय. जळगावच्या जिल्ह्याला जो एक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे जळगाव जिल्ह्याच्या संदर्भामध्ये एक संभ्रमाची अवस्था तयार झाली, कारण निवडून आलेल्या अकरा आमदारांपैकी तब्बल सहा आमदारांनी खरं तर गद्दारी केलेली आहे. त्यांनी जळगाव जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा पायदळी तुडवलेला आहे आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या निकालाकडे नक्कीच लक्ष असेल आणि हा निर्णय जळगाव जिल्ह्याने घेतला आहे. या पद्धतीनं जी गद्दारी आहे, या गद्दारीचा जो डाग लागलेला हा पुसण्याचा निर्णय जळगावच्या जिल्हा जिल्ह्याच्या जनतेने घेतला, हे या शिवस्वराज्य यात्रेतून स्पष्ट दिसतंय.
सर, महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल रस्सीखेच चालू आहे, त्या संदर्भात काय सांगणार?
कुठेही रस्सीखेच सुरू नाहीये. महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली प्राथमिक बैठका झालेल्या आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये ही जागा वाटप सुरळीतपणे पार पडेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
सर, मुख्यमंत्री पदावरनं महाविकास मुख्यमंत्री पदावरनं महा प्रत्येक पक्ष जो आहे तो पक्षाचा जो प्रमुख आहे त्यावरनं रस्सीखेच सुरू आहे.
मला वाटतं तुम्ही हा प्रश्न महायुतीला विचारला तर जास्त बरं होईल, कारण आता माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे गाणं आलं आता येताना मी त्यांचा एक बॅनर बघितला, त्यावर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो सुद्धा नाहीये.
त्यामुळे त्यांच्याकडे आलबेल नाहीये तर तुम्ही प्रश्न महाविकास आघाडीला विचारण्यापेक्षा आज सरकार येणार आहे ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे आणि वरिष्ठ नेते याविषयी योग्य निर्णय घेतील.
सर, महाराष्ट्रात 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 मोठ्या प्रमाणावर महिला महिलांवर अत्याचार होत आहे आणि त्या आताच महा महिला आयोगाचे जे अध्यक्ष ते येऊन गेले.
मला वाटतं की यामध्ये गृह विभागाचा वचक हा नसण्याचा हा दुष्परिणाम आहे आणि आपण ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांविषयी जे म्हणालात त्यांनी खरं तर गंभीरपणे या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे.